मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एखाद्या बुद्धिबळाच्या पटासारखं आहे. कधी प्यादा पुढं सरकतो, कधी उंट बाजूनं वार करतो, तर कधी राजाच स्वतः हलतो. आणि या सगळ्या खेळात एक नाव कायम केंद्रस्थानी असतं, शरदचंद्र गोविंदराव पवार. होय मित्रांनो, वयाची 80 पार, पण अजूनही डोळ्यात तीच चमक, आवाजात तोच आत्मविश्वास आणि रणनीतीत तीच तीक्ष्णता. विधानसभा निवडणुकीत पराभव झाला, पण शरद पवार यांना अजूनही राजकीय खेळाचं फलक फिरकवायचं. मित्रांनो, महाराष्ट्रातलं राजकारण गेल्या काही महिन्यात अक्षरशः उलथापालथ झाली. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा झेंडा फडकला, पण विधानसभा निवडणुकीत महायुतीनं झटका दिला. हा पराभव शरद पवारांसाठी धक्कादायक होता का? काहींचं म्हणणं आहे हो, पण पवार साहेबांचं म्हणणं आहे हा पराभव नाही, ही पुढच्या लढाईची तयारी. त्यांच्यासाठी पराभव म्हणजे शेवट नाही, तर नवी सुरुवात आहे. मित्रांनो, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दारात आहे आणि यासाठी शरद पवारांनी शड्डू ठोकला. त्यांनी पक्षाची महत्त्वाची बैठक घेतली आणि त्यात त्यांनी पत्ते उघडले. ते म्हणाले, यावेळेस राजकारणात तरुणांचा काळ आहे. अर्धशतक जुन्या चेहऱ्यांनी खेळ खेळला, आता नव्या रक्ताला संधी द्या. मित्रांनो, शरद पवारांच्या वक्तव्यानं संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणांमध्ये उत्साह निर्माण झाला, कारण त्यांनी स्पष्ट सांगितलं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये 50% उमेदवार हे तरुण असतील आणि त्यांना त्यांच्या पक्षांचा पाठिंबा मिळेल. शरद पवारांची शैली काही वेगळीच आहे. ते भाषणात गोड बोलतात, पण रणनीतीत धार लावतात. त्यांनी बैठकीत पदाधिकाऱ्यांना थेट सांगितलं, पुढच्या निवडणुका या लोकसभा नाहीत, या स्थानिक जनतेच्या भावना ओळखणार आहेत. ते पुढे म्हणाले, जात, धर्म, पक्ष किंवा प्रदेश बाजूला ठेवा, प्रेमाची भाषा वापरा, समाजात सलोखा ठेवा. वक्तव्यानं राज्यात तणाव निर्माण होईल असं काही बोलू नका. मित्रांनो, हे फक्त राजकीय आदेश नव्हता, तर एका अनुभवी नेत्याचा समाजाला दिलेला संदेश होता. पवार साहेबांचा पक्ष गेल्या काही महिन्यात खूप काही झेलून गेला. फूट पडली, चिन्ह गेलं, अजित पवार वेगळे झाले, पण तरीही शरद पवारांच्या नेतृत्वाखाली शरद पवारांची राष्ट्रवादी टिकून आहे. आता ते पुन्हा नव्या संघटनेच्या तयारीत आहे. बैठकीत त्यांनी सांगितलं, तुम्ही प्रत्येक तालुक्यात जा, नवीन चेहरे शोधा, ज्यांना राजकारणाची पार्श्वभूमी नाही पण कामाची इच्छा आहे, त्यांना पुढे आणा. मित्रांनो, शरद पवारांच्या राजकारणात प्रत्येक पाऊल विचारपूर्वक असतं. यावेळी तसंच झालंय. त्यांच्या रणनीतीचा गाभा असा दिसतो. एक, तरुणांना पुढे आणा. दोन, समाजात जातीय सलोखा वाढवा. तीन, महाविकास आघाडीतील मतभेद मिटवा. चार, आणि गाव ते महानगर या स्तरावर पक्षाचं पुनरुज्जीवन करा. म्हणजेच पवार आता ग्रासरूट लेवलवरून पुन्हा राजकारण हाती घेत आहे. आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे, अजित पवार यांचं नाव. अजित पवारांनी वेगळा गट तयार करून सत्ता गाठली, पण शरद पवारांनी राजकीय पत्ते उघडले. दोघेही पवार, दोघांची शैली वेगळी. एक सत्ता मिळवण्यासाठी धावतोय, दुसरा सत्ता टिकवण्यासाठी लढतोय.
मित्रांनो, या पवार विरुद्ध पवार सिच्युएशनमुळेच महाराष्ट्राचं राजकारण आता नव्या वळणावर आलंय. sharad pawar म्हणाले, राजकारण हे तरुणांचं असलं पाहिजे. त्यांच्या मते जुन्या पिढीनं अनुभव दिला, आता तरुण पिढीनं नवा जोश द्यायला हवा. म्हणूनच त्यांनी स्पष्ट सांगितलंय, 50% उमेदवार हे नवोदित तरुण असतील. या घोषणेमुळे पक्षात नवं चैतन्य आलंय. अनेक तरुणांना वाटायला लागले, आता आमची वेळ आली आहे. आणि मित्रांनो, राजकारणात जेव्हा तरुण उभा राहतो तेव्हा समाज बदलतो. त्या दिवशीच्या बैठकीत काही संवाद विशेष चर्चेत आले. एका कार्यकर्त्याने विचारलं, साहेब आपण अजून आघाडीत राहणार का? sharad pawar साहेबांनी शांतपणे उत्तर दिलं, आघाडी ही साधन आहे पण उद्दिष्ट नाही. म्हणजेच ते आता महाविकास आघाडीच्या चौकटीतून बाहेर पडण्याच्या विचारात आहेत का, की पुन्हा नव्या आघाडीची मांडणी करतायत? याचं उत्तर पुढच्या काही दिवसात मिळेल. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण सध्या एका मोठ्या वळणावर उभं आहे. एका बाजूला महायुती, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आणि मध्ये sharad pawar. जो ना पूर्ण सत्तेत आहे ना पूर्ण बाहेर. ते आता राजकारणाच्या मध्यवर्ती पटावरून बाजी उलटवण्याच्या तयारीत आहे. त्यांची खेळी यशस्वी झाली तर पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात sharad पवारांचा झेंडा फडकेल आणि जर अपयशी ठरली तर पुढच्या पिढीसाठी हा शेवटचा राजकीय अध्याय ठरेल. मित्रांनो, राजकारण म्हणजे केवळ सत्ता मिळवणं नाही, तर सत्तेचा उपयोग करून समाज बदलणं. sharad pawar आता पुन्हा एका नव्या लढाईसाठी सज्ज आहे. तरुणांना पुढे आणायचं, समाजात ऐक्य राखायचं आणि महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा नव्या दिशेनं वळवायचं. पुढे काय होणार? sharad पवारांचा पुढचा डाव काय असेल? अजित पवार त्याला कसं उत्तर देतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं समीकरण कुठं झुकणार? हे सगळं पुढच्या भागात महाराष्ट्र वार्ता तुमच्यासमोर आणणार आहे. तोपर्यंत पाहत राहा महाराष्ट्र वार्ता, कारण इथं राजकारण सांगितलं जातं, समजावलं जातं आणि उलगडलं जातं. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.